नमस्कार मंडळी, आपल्या इथे काही शेतकरी आलेले आहे आणि त्यांनी अं, माती परीक्षणाचा रिपोर्ट आणलेला आहे. पहा, इथं दाखवतो तुम्हाला. हा त्यांचा माती परीक्षणाचा रिपोर्ट आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की याच्यावरून मला अं, सोयाबीन पिकासाठी कसा खताचा डोस दिला पाहिजे हे समजावून सांगा. सोयाबीन पिकाला जो रेकमेंडेड डोस आहे कृषी विद्यापीठाचा, तो डोस आहे तीस साठ तीस, म्हणजे नत्र तीस किलो, स्फुरद साठ किलो आणि पोटॅश तीस किलो. ठीक आहे, हा झाला हेक्टरी डोस. पण आपण जर त्याचा समजा एकरी डोस जर काढतो म्हटलं तर एकरी डोस शिफारसीनुसार होतो पहा, बारा किलो नत्र, चोवीस किलो स्फुरद आणि बारा किलो पोटॅश असा शिफारशीनुसार डोस होतो. आणि याच्यासाठी आपल्याला नत्र जे टाकायचं आहे तर म्हणजे समजा आता हा जो डोस आहे हा एकरी डोस तुम्हाला नत्र द्यायचा आहे बारा किलो, स्फुरद द्यायचा आहे चोवीस किलो आणि पोटॅश द्यायचा आहे बारा किलो. तर हे जे इथं आकडे लिहिले हे आकडे यामधल्या मिळणाऱ्या नत्राचे आहे. नत्र आपल्याला बारा किलो भेटलं पाहिजे, म्हणजे मग युरिया किती टाकावा? युरियाचं जर एक पोत आहे तर त्याच्यावर लिहिलेलं आहे छेचाळीस टक्के नत्र, म्हणजे शंभर किलो युरिया जेव्हा टाकतात त्यातून छेचाळीस किलो नत्र भेटते. म्हणून त्यानुसार आपण इथं जो डोस काढला पहा, बारा किलो युरिया आपल्याला द्यासाठी चोवीस किलो हा टेंटेटिव्ह आहे, तर बारा किलो नत्र द्यासाठी आपल्याला युरिया द्यायला लागते चोवीस किलो. चोवीस किलो स्फुरद देण्यासाठी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट टाकायला लागते तीन बॅगा, पन्नास किलोच्या एका बॅग मधून आठ किलो मिळते, तर आठ ट्रिक चोवीस म्हणजे पन्नास पन्नास किलोचे तीन बॅगा म्हणजे दीडशे किलो स्फुरद टाकायला लागेल. आणि बारा किलो पोटॅश टाकासाठी वीस किलो तुम्हाला पोटॅशच्या बॅग मध्ये पोटॅश टाकायला लागेल. म्हणजे आपला रेकमेंडेड डोस काय निघाला, युरिया चोवीस किलो, स्फुरद दीडशे किलो आणि पोटॅश वीस किलो. हा तुमचा रेकमेंडेड डोस आहे तुमच्या सोयाबीन पिकासाठी टाकण्यासाठी. आता हे तर झालं विद्यापीठाच्या शिफारसीनुसार. आपण माती परीक्षण केलं तर मग याचा फायदा काय, मग आपला डोस कमी होते का जास्त होते हे कसं ठरलं? तर पहा, तुम्ही जे आता माती परीक्षण केलं आहे यामध्ये सगळ्यात पहिला जो घटक आहे तो आहे सामू. सामू तुमचा आहे सात पॉईंट पंचेचाळीस, म्हणजे परफेक्ट सामू आहे. साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान सामू असला पाहिजे पीएच, आणि तुमचा साडेसात आहे म्हणजे परफेक्ट आहे. म्हणजे आता पीएच जर समजा तुमचा साडेसात आहे याचा अर्थ असा होता की दिलेले सगळे खतं अवेलेबल होते तुमच्या पिकाला. तुमच्या पिकाला खतं जमिनीतून उचलण्यास कोणत्याही प्रकारचा अडथळा तुमच्या पिकावर येणार नाही. म्हणजे असे फायदे तुम्हाला तुमचा सामू जर नॉर्मल असला तर होते. त्यानंतर दुसरा घटक याच्यात दिलेला आहे क्षारता. क्षारता ही तुमची सर्वसाधारण आहे, त्यामुळे त्याचा काही धोका नाही आहे. त्यानंतर सेंद्रिय कर्ब, आता ऑर्गॅनिक कार्बन तुमच्या याच्यात आहे झिरो पॉईंट बहात्तर आणि महाराष्ट्रातल्या ज्या जमिनी आहेत या जमिनीपैकी साठ ते सत्तर टक्के जमिनी ह्या झिरो पॉईंट सहा ते झिरो पॉईंट चार या दरम्यानच आहे. परंतु त्याच्यापेक्षा वर जर तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन जर त्यापेक्षा वर असला, कशापेक्षा झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट सहाच्या जर वर असला तर तुमच्या पिकाला जमिनीत खतं उचल करण्यास मदत होते किंवा मग सूर्यप्रकाश व्यवस्थित ते घेऊ शकते आणि जमिनीत जे जुने पडलेले अन्नद्रव्य आहे त्याची उचल करू शकते. तुमच्या पिकावर फळ फळधारणा चांगली होते, तुमच्या पिकाची फळगळ कमी होते, फुलाची फळगळ कमी होते. ठीक आहे.
किंवा तुमचे पिकं जमिनीत जुने पडलेले अन्नद्रव्य घेऊ शकते, परंतु तिथं सूक्ष्मजीवाणूंची संख्या भरपूर असते. म्हणजे अशा जमिनीत ज्या जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण जास्त. मग हे ऑर्गॅनिक कार्बन कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो? तर सोपं आहे. सगळ्यात पहिले तुम्ही टाकू शकता हिरवळीचं खत, ताग, ढेंचा, बोरू, गवार, मगाशी जसं मी सांगितलं ते टाकायचं, त्या फुलावर येऊ द्यायचं, त्याला गाडून टाकायचं. आणि हे प्रोसेस करायची कधी? फेब्रुवारी महिन्याच्या पुढे. आता या वर्षी तर कालावधी गेला, मग पुढच्या वर्षी. त्यानंतर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी तुम्ही शेणखत जास्तीत जास्त वापर करू शकता, गांडूळ खत टाकू शकता, कंपोस्ट खत टाकू शकता, किंवा तुम्ही हाडाचं खत टाकू शकता, किंवा ते आपल्या कुठं कुठं असते ना, एखाद्या ठिकाणी मासळीचा बाजार असते, त्याच्यात मासळीचे छिलटे बिलटे पडलेले, एखादं जर जनावर कुठं मेलं असेल तर आमच्या शेतात सर्रास टाका म्हणा, काही लोड नाही घ्यायचा. ठीक आहे, कारण त्यानं जमिनीत त्याच्या शरीरातलं ऑर्गॅनिक कार्बन जमिनीत मुरते. किंवा मग कुठं रक्त फेकून देते ते हे कापल्यानंतर, ते बी त्याला म्हणा कुठं नशील फेकत तेव्हा माझ्या वावरात येऊन फेकून दे. एखाद्या नाल्या बिल्या उपसते गावातल्या, त्यांनी म्हणा ते बी आयटम माझ्या शेतात जाऊ द्या म्हणा, वाटल्यास ते तिच्या पन्न्या आपल्याला उचलाच काम पडलं चालतं. आलं लक्षात? कारण ते नालीत पन्ने असतात ना, परंतु उरलेलं जे मटेरियल असते सगळं ऑर्गॅनिक कार्बनच्या स्वरूपात मिळते आपल्या जमिनीला. ठीक आहे, आणि अशा प्रकारे तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन वाढू शकता. जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन आता तुमचं झिरो पॉईंट बहात्तर आहे, हे जर एक पर्सेंटवर पोहोचलं, म्हणजे इथून जर झिरो पॉईंट तीन टक्के जर तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन तुमच्या जमिनीचं वाढू शकले तर तुमच्या खताचे पूर्णच्या पूर्ण डोस पन्नास टक्के आहे. आलं लक्षात? म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं महत्वाचं आहे. तुमच्या जमिनीत उपलब्ध नत्र आहे मध्यम तीनशे बावीस अशी रेंज दिलेली आहे नत्राची. हे तुमच्या जमिनीतलं आहे रिपोर्ट, आता मी वाचून दाखवतो. तीनशे बावीस दाखवलेलं नत्र म्हणजे मध्यम नत्र दाखवलेलं आहे, मध्यम नत्र दाखवलेलं. आता मध्यम नत्र जर मध्यम असेल तर नत्राचा डोस काय दिला पाहिजे? म्हणजे विद्यापीठाचा जो डोस आहे एकरीचा तो बारा चोवीस बारा आहे, पण तुमच्या जमिनीत ऑलरेडी नत्र आहे, इथे दाखवत आहे टेस्ट रिपोर्ट काय म्हणते की तीनशे बावीस एवढं नत्र तुमच्या जमिनीत आहे. मग हे नत्र द्यायची गरज आहे का? नत्र द्यायची गरज आहे, परंतु किती द्यायचं तर इथे एक चार्ट दिलेला असतो पहा. ही माती परीक्षणाचा रिपोर्टचा पुढचा पेज आणि इथं मागचं पेज पहा. ह्या मागच्या पेजवर इथे एक चार्ट दिलेला आहे. ठीक आहे, या चार्टवर तुम्ही पाहू शकता यांचं नत्र तीनशे बावीस या रेंजमध्ये मोडते. आता हे नत्र नत्र तीनशे बावीस म्हणजे या रेंजमध्ये इथं. आता नत्र जर तीनशे बावीस आहे तर नत्र तीनशे बावीस म्हणजे दोनशे ऐंशी ते चारशे वीसच्या दरम्यान, म्हणजे तुमचं शिफारस केलेली मात्रा द्या म्हणते इथं पहा. हे नत्र तीनशे बावीस शिफारस केलेली मात्रा. आता शिफारस केलेली मात्रा किती आहे? तर शिफारस केलेली मात्रा आहे बारा किलो, म्हणजे बारा किलो नत्र तुमच्या जमिनीत गेलं पाहिजे. बारा किलो नत्र जाण्यासाठी किती युरिया टाकायला लागते आपल्याला? चोवीस किलो युरिया टाकायला लागते. त्यानंतर स्फुरद. आता स्फुरद किती आहे तुमच्या जमिनीत? सतरा स्फुरद दिलेला, सतरा कमी आहे. स्फुरद किती आहे? कमी आहे. मग परत आता या चार्टमध्ये आता स्फुरद सतरा म्हणजे सोळा ते तीसच्या दरम्यान आहे इथं. ठीक आहे, स्फुरद तर किती आहे? पंचवीस टक्के जास्त मात्रा द्या म्हणजे शिफारशीनुसार चोवीस किलो. चोवीस किलोसाठी आपल्याला किती टाकायला लागते सिंगल सुपर फॉस्फेट?
तीन बॅगा, कारण एका बॅग मधून आठच किलो स्फुरद भेटत आहे. पन्नास किलोच्या बॅग मधून आठच किलो स्फुरद मिळत आहे आणि आपल्याला किती देणं आहे? चोवीस किलो. आणि तुमच्या जमिनीत स्फुरद कमी असल्यामुळे पंचवीस टक्के एक्स्ट्रा द्या. आता चोवीस किलोचं पंचवीस टक्के किती होते? चोवीस किलोचे चोवीसच्या निम्मे बारा म्हणजे सहा किलो. ठीक आहे, म्हणजे चोवीस मध्ये सहा किलो आपल्याला स्फुरद वाढवावं लागते. म्हणजे आपल्याला टोटल किती देणे आहे आता? तीस किलो स्फुरद देणे. आता तीस किलो स्फुरद द्यासाठी मग किती स्फुरद द्यायला लागते? तर चार आठ बत्तीस म्हणजे चार बॅग आहे, चार बॅगाला दहा किलो कमी म्हणजे एकशे नव्वद किलो तुम्हाला स्फुरद द्यायला लागते. पोटॅश, पोटॅश किती दिलेला आहे? इथे दिलेला आहे पहा, उपलब्ध पालाश पाचशे चोवीस म्हणजे अत्यंत भरपूर इथे दिलेला आहे. ठीक आहे, आता अत्यंत भरपूर ज्यावेळेस पालाश दिलेला आहे तर पालाश किती टाकलं पाहिजे? ज्यावेळेस पोटॅश, हे पोटॅश इथं आहे पालाश तीनशे साठ आणि यांच्या जमिनीत निघालेला पाचशे चाळीस म्हणजे याच्या अत्यंत भरपूर पालाश निघालेला, अत्यंत भरपूर ज्यावेळेस पालाश निघते त्यावेळेस पन्नास टक्के डोस कमी द्या म्हणते. आता आपल्याला देणं आहे बारा किलो पोटॅश शिफारशीनुसार, हे आहे विद्यापीठाची शिफारस. बारा किलो देणे आहे तर बारा किलोच्या पन्नास टक्के करा, किती होते? सहा किलो. आता सहा किलो पोटॅश द्यासाठी फक्त तुम्हाला दहा किलो पोटॅश टाकायला लागतं. चोवीस किलो तुम्हाला देणे आहे युरिया, युरिया चोवीस किलो देणे आहे. त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट देणं आहे एकशे नव्वद किलो आणि पोटॅश देणं आहे तुम्हाला दहा किलो. असा तुमचा प्रति एकरचा डोस निघतो खताचा. आणि हा ज्यावेळेस तुम्ही असा ज्यावेळेस म्हणजे माती परीक्षणानुसार ज्यावेळेस तुम्ही डोस देता खताचा, त्यावेळेस तुमच्या पिकाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही किंवा जमिनीत खत पडून राहत नाही, त्यामुळे जमीन तुमची खराब होत नाही. याचा हे फायदा सगळ्यात महत्वाचा होते. आपण जर माती परीक्षण केलं नाही आणि आपण जर पाहिजे ते खताचे म्हणजे चुकीनं काही डोस जर देत गेलो तर काय होईल? आता समजा तुम्हाला माहित पडलं पोटॅश द्यायची गरजच नाही किंवा दिलं तरी फक्त पाच दहा किलोच द्यायला लागते, तर मग तुम्ही जर समजा तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही जर भोळ्या भावळ्या मनानं जर समजा एक्स्ट्रा टाकून दिलं वरतून तर काय होईल? ते पोटॅश तुमच्या पिकाला कमी पडणार, म्हणून तुमची जमीन ते खराब करणं चालू करते. आलं लक्षात? आणि स्फुरद तुम्हाला केव्हा वाटलं होतं का आपले चार चार पोते सिंगल सुपर फॉस्फेट द्यायला लागून एकरी? कवाच वाटलं नसेल जिंदगीत. आपण काय विचार करतो, एक दोन पोते भरपूर झाले म्हणून, पण इथे चार चार पोते द्यायला द्यायला लागू राहिले, एवढं कमी आपल्या जमिनीत आहे. मग ज्यावेळेस आपण कमी देतो स्फुरद, जर समजा आता साध्या मनानं आपण म्हणलं काय दोन पोते भक्कम झाले, आपण जर दोनच पोते टाकून दिले तर उत्पादनात घट दिसते आपल्याला. आपण काय म्हणतो, सगळे तर खतं दिले तरी उत्पादन झालं नाही. आणि युरिया लोक म्हणते युरियाची गरजच नाही, पण आपली जमीन सांगते की आपल्या पिकाले चोवीस किलो युरियाची गरज आहे. आलं लक्षात? हे झालं तुमचं माती परीक्षणाची सगळी डिटेल माहिती. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.